ताई, या महिन्यात तुमचं 1500 रुपये बँकमध्ये का आलं नाही हे तुम्हाला माहितीये का? काहींचं नाव यादीतून काढलं गेलंय आणि काहींची माहिती चुकीची आहे. पण काळजी करू नका, मी सगळं समजावून सांगतो. लाडकी बहिण योजना. या योजनेत सरकार दर महिन्याला 1500 रुपये बँकमध्ये टाकतं, पण या महिन्यात खूप साऱ्या बहिणींना पैसेच आले नाही. का नाही आले आणि आता काय करायचं, हे सगळं मी एकदम सोपं करून सांगणार आहे. लाडकी बहिण योजना ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. ज्या घरात एकही स्त्री नोकरी करत नाही, जिथे उत्पन्न कमी आहे, तिथल्या महिलांना मदतीसाठी ही योजना आहे. यात दर महिन्याला 1500 रुपये तुमच्या खात्यावर येतो. पैसे का थांबले? केवायसी पूर्ण नसेल. काही ताईंची केवायसी बँकमध्ये झाली नाही, त्यामुळे बँक पैसे स्वीकारत नाही. आधार लिंक नसेल. बँक खातं आधारशी जोडलेलं नसेल तर पैसे परत जातात. माहिती चुकीची असेल. फॉर्ममध्ये चुकीचं नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर दिला असेल तर अर्ज रिजेक्ट होतो. सरकारनं नाव काढलं असेल. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे, उत्पन्न जास्त आहे, सरकारी नोकरी आहे, अशा बहिणींना अपात्र केलं जातं. आता काय करायचं? तुमचं नाव यादीत आहे का ते पहा. वेबसाईटवर जा. तुमचा अर्ज क्रमांक किंवा आधार नंबर टाका. तिथं लिहिलं असेल पात्र, अपात्र किंवा प्रलंबित. जर अपात्र आलं तर जवळच्या केंद्रात जा. तुमचं केवायसी अपडेट करून घ्या. बँकेत जाऊन खातं आधारशी लिंक आहे का ते विचारून घ्या. दुरुस्ती फॉर्म भरा, म्हणजे तुमचं नाव परत येऊ शकतं. ताई, लाडकी बहिण योजना बंद झालेली नाही, पण आता थोडा जास्त तपास सुरू झालाय. त्यामुळे तुमची सगळी माहिती योग्य असेल तर पुढच्या महिन्यात पैसे मिळतील, नाहीतर तुम्ही अपात्र ठरू शकता. म्हणूनच वेळेत केवायसी करा, खातं नीट तपासा आणि शंका असेल तर शेजारच्या कोणी जाणकाराला विचारा. जर ह्या माहितीनं तुमचा थोडाही उपयोग झाला असेल तर एक छोटंसं काम करा, व्हिडिओला लाईक दाबा, म्हणजे मला कळेल की अशा माहितीची गरज आहे. कॉमेंटमध्ये लिहा, माझं नाव यादीत आहे किंवा माझं नाही, जेणेकरून इतर बहिणींनाही आधार मिळेल. आणि हो, सबस्क्राईब करा, कारण पुढच्या वेळी अशीच माहिती वेळेवर मिळाली तर 1500 रुपये वाचतील, नाहीतर संधी निसटेल.